जरांगे फडणवीसांबद्दल काय बोललेत आपण ते पाहूया. मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला तर फडणवीसांना डोक्यावर घेऊन नाचू अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांनी दिली. मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये फडणवीस यांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार असल्याची ग्वाही दिली आहे. त्यावर आता जरांगेंनी भाष्य केले. नव्या सरकारकडे आता जरांगेंनी अपेक्षा व्यक्त केलेल्या आहेत आणि आरक्षण दिल्यास फडणवीसांना डोक्यावर घेऊ असं देखील मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील बोलले.
आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भात निश्चितपणे मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न मागच्या काळात आम्हीच केला आणि पुढे आम्हीच मराठा समाजाला न्याय निश्चितपणे देऊ.
जनतेने निवडून दिलंय तर पुन्हा पुन्हा जनतेचं मन जिंकायचं काम करायचं असतं, त्यांना द्यायचं असतं. त्यामुळे मराठा आरक्षणाचा विषय मार्गी काढायचा आणि ते जर तुमच्या मतानुसार म्हणलेच असतील फडणवीस की मी मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावणार आहे तर चांगली गोष्ट आहे. त्यांनी मार्गी मागं तेच बोंबलत होतो ना मग आम्ही, हे लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते द्या, पुन्हाही तेच केलं तर समाज कधी पण अभिनंदनच करतो. पण कुठं बहुमत आलं आणि आमचं अमकं झालं करीत नसतो तर या भानगडीत नाही पडायचं. मग.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.